फलटण शहराची अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. निवडणुका नसल्याने नगराध्यक्ष, नगरसेवक अस्तित्वात नाही. सगळा कारभार हा मुख्याधिकाऱ्याच्या प्रशासक म्हणून हातात गेलेला आहे आणि फलटणचा मुख्याधिकारी हा वेडसर मुख्याधिकारी फलटणला लाभलेला आहे. ह्याला डोक्याचा भागच नाही, कर्तव्याची जाणीवच नाही. त्यामुळं मी म्हणेल की फलटणच्या मुख्याधिकारी बाबतीत जर म्हणायचं जर झालं तर आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. थोडक्यात सांगायचं झालं तर सातत्याने मुख्याधिकारी रजेवर आहेत. म्हणजेच काय, मुख्याधिकाऱ्याची नज रजा फलटणकर भोगतोय सजा. तसं बघायला गेलं तर तालुक्यामध्ये परिवर्तन झाल्यानंतर आमदार सचिन कांबळे पाटील साहेब, खासदार रणजितदादा यांनी आपल्या राजकीय ताकदीचा वापर करून, आलेल्या सत्तेचा वापर करून कोट्यवधी रुपयांचा निधी शहरासाठी आणलेला आहे. पण आणलेला निधी ह्याचं कमिशन किंवा टक्केवारी कशी मिळवायची जादा करून, म्हणून यामध्ये अडचणी निर्माण करायचं काम मुख्याधिकारी करतायत. मला मान्य आहे, सत्ता आमची, मग आम्ही काय करतोय, आम्ही म्हणूनच आज आवाज उठवतोय. ही आवाज उठवत असताना मुख्याधिकाऱ्यांच्या सर्व गैरकारभाराचा पाढा लवकरच दादांच्या पुढे मांडून त्यांची तक्रारही करणार आहे. दादा त्यावर कारवाई करतील. पण मूळ मुद्दा असा आहे की सभापती पद भोगलेले रामराजे यांना त्यांच्या अधिकाराची पूर्ण जाणीव आहे. मग ते आमदार असताना ते त्यांच्या विरोधात का भूमिका घेत नाहीत? का त्यांनीच ह्यांना चुकीचं वागायला लावतायत का काय ह्या शहराचा विकास रोखण्यासाठी, अशी शंका निर्माण होतीये. वास्तविक पाहता तसं जर बघायला गेलं तर हा मुख्याधिकारी कधीच स्वतःच्या दालनात बसत नाही, कार्यालयात बसत नाही. सगळ्या ठेकेदाराला घेऊन एका खाजगी कॅफेमध्ये बसून कारभार करतोय. तिथं बसून टक्केवारी ठरतीये, त्या पलीकडे जाऊन ठेका कुणाला द्यायचा हे तिथं बसून ठरतंय. स्वतःचे आप्तेष्ट नातेवाईकांना बोलवून ठेका भरायला लावला जातोय आणि त्याला ठेका कसा देईल असा प्रयत्न केला जातोय. या मुख्याधिकाऱ्याच्या विरोधात येणाऱ्या सात तारखेला तिथीनुसार सात जूनला आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे. या दिवसापासून मुख्याधिकारी हटाव फलटण बचाव ही मोहीम हाती घेतली जाणार आहे. आदरणीय दादांकडे ह्याच्याबाबत तक्रार करणार आहे. आपण फलटणकरांनी भरघोस प्रतिसाद द्यावा ही विनंती.